राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगोबाई शंभाजी शिंदे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणकर गृहमंत्री अमित भाई शाह यांचा भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगिन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव को किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन मी मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही धन्यवाद एकनाथ शिंदे यांनी सगळ्या शक्यता सगळ्या चर्चांना पूर्णविराम देत अखेर उपमुख्यमंत्री पदाची शपथ आहे एकनाथ शिंदे यांना राज्यपालांनी पद आणि गोपनीयतेची शपथ आहे आणि त्यानंतर जी औपचारिकता असते ती एकनाथ शिंदे हे पूर्ण करतायत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पायउतार झाल्यानंतर एकनाथ शिंदे हे आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळतील राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ एकनाथ शिंदे यांनी आहे आणि उपस्थित असलेले भाजपचे सगळे वरिष्ठ नेते हे एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन करतायत त्यांना शुभेच्छा देत आहेत Ja n'hem en